श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने चार प्रमुख यात्रेदरम्यान देण्यात येणाऱ्या मंडप ठेका देण्यावरून व्यवस्थापकाकडून भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काही दिवसापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आला होता. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली होती. नुकताच या उपसमितीने अहवाल सादर केल्यानंतर समितीच्या अहवालानुसार दरम्यान सक्तीच्या रजेवर असलेले मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना पुन्हा पदभार न देता दर्शन मंडप व स्वच्छता विभागाचे विभाग प्रमुख पृथ्वीराज तथा राजाभाऊ राऊत यांना व्यवस्थापक पदाचे काम करण्याबाबत आदेश देण्यात आले आहे. तसेच पत्र मंदिर समितीचे सदस्य संभाजी शिंदे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या हस्ते देण्यात आले आहे. याबाबत सोशल मीडियावर वादग्रस्त स्वच्छता विभागाचे राऊत यांना पदभार दिल्याने नाराजी व्यक्त केली जात असल्याने मंदिर समितीचा अनागोंदी कारभार पुन्हा एकदा पुढे आला आहे. नुकताच व्यवस्थापक पदाचा अतिरिक्त पदभार घेतलेले पृथ्वीराज उर्फ राजेंद्र राऊत यांनी जेवण विभाग म्हणजेच अन्नछत्र विभाग सांभाळत असताना त्याच्यावर अनेक महिलांच्या तक्रारी होत्या. त्याचबरोबर लाडू विभागात पृथ्वीराज राऊत यांनी तेल घोटाळा केल्याचे देखील समोर आले होते. मात्र याच वादग्रस्त आणि भ्रष्टाचारी पृथ्वीराज राऊत यांची मंदिर समितीने पाठराखण देखील केली आणि त्याला आता थेट साफसफाई कर्मचारी विभागातून मंदिर समितीच्या व्यवस्थापकपदी नियुक्ती करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील अनागोंदी आणि भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आणला आहे. याच वादग्रस्त पृथ्वीराज उर्फ राजाभाऊ राऊत यांच्याकडे अन्नक्षेत्र विभागाचा कारभार असताना उंदीर, घूस यासारख्या प्राण्यांनी प्रसादाची पाकिटे फोडून तसेच मोठ्या पातेल्यामध्ये देखील जाऊन प्रसाद खाण्याचे मोठे दुर्दैवी प्रकार घडले होते. अशी कारकीर्द असतानाही त्यावेळी त्यांची डायरेक्ट साफसफाई कर्मचारी इन्चार्ज म्हणून नियुक्ती केली होती. परंतु आता कोणताही शासकीय स्तरावरील अनुभव नसताना देखील त्यांची विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या व्यवस्थापकपदी नियुक्ती करणे ही दुर्दैवी आहे. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज आणि मंदिर समितीच्या सदस्यांनी अशा वादग्रस्त आणि घोटाळेबाज पृथ्वीराज उर्फ राजा राऊत यांची पवित्र विठ्ठल मंदिरात व्यवस्थापकपदी नियुक्ती करून भाविकांच्या भावना दुखावण्याचे काम केल्याने भाविकांच्या जखमेवर मीठ चोळत भ्रष्टाचाऱ्यांना आणि घोटाळेबाजांना मंदिर समितीत पुन्हा एकदा महत्त्वाच्या पदावर ठेवत मोठा तीर मारला आहे का, अशा चर्चा आता सर्वसामान्यांमध्ये उमटू लागल्या आहेत. अलीकडच्या काळात मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज आणि कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके हे अशा भ्रष्टाचारी आणि घोटाळेबाज कर्मचाऱ्यांना महत्त्वाच्या पदावर ठेवून विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे हे पवित्र स्थान घोटाळेबाज आणि भ्रष्टाचार यांचे अड्डा बनवणार आहेत का, असा प्रश्न सर्वसामान्य आणि भाविकांमधून विचारला जाऊ लागला आहे. तसेच मंदिर समितीने केलेले या नियुक्तीवर तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. यावर आता मंदिर समितीचे अध्यक्ष औसेकर महाराज आणि कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके हे आता आपला निर्णय मागे घेऊन प्रशासकीय अनुभव असलेल्या अधिकाऱ्यांना या पदावर बसवत मंदिरात चालू असलेला भ्रष्टाचार मुळासकट उकरून टाकण्यास मदत करणार की पुन्हा घोटाळेबाज आणि भ्रष्टाचाऱ्यांना साथ देणार, याकडे विठ्ठल भक्तांचे लक्ष लागले आहे.